श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे. आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येत्या सहा मे दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी आहे. सहा मे पर्यंत करायची पुण्यतिथीची विशेष अशी सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्वामी भक्त हो, आपण सर्वांनी श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त स्वामींची सेवा करून त्याचा पुण्याचा लाभ सर्वांनी घेतलेला आहे. आता आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येत्या सहा मे रोजी आहे. मग पुण्यतिथी विशेष अशी सेवा मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात प्रथम गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. आपण ठरवून आजपासून अकरा दिवस करू शकता, एकवीस दिवसही करू शकता. पण संकल्पयुक्त केलेले पारायण किंवा संकल्पयुक्त केलेले कोणतेही कार्य हे व्यवस्थित फलरित्या इच्छापूर्तीसाठी चांगले असते, म्हणून संकल्पयुक्त केले तरी चालते. त्यानंतर स्वामीचरित्र सारामृताचे पठण करायचे आहे. आपले दैनंदिन जीवन हे खूप धावपळीचे आहे. आपण सर्वच खूप व्यस्त आहोत. आपल्याला काही कारणास्तव स्वामीचरित्राचे सारामृताचे पठण करता जमत नसेल तर रोज तीन अध्यायाचे पठण केले तरी चालते. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत आपणास हे अध्यायाचे पठण करायचे नाही, कारण ही वेळ श्री स्वामी समर्थ महाराजांची भिक्षेची वेळ असते. म्हणून ही वेळ सोडून आपण इतर वेळेत श्री स्वामी समर्थ सारामृताचे पठण करायचे आहे. त्यानंतरची पुढील सेवा ती म्हणजे रोज अकरा माळी स्वामींचे नामस्मरण करायचे आहे. स्वामी महाराजांची सर्वात सोपी सेवा ती म्हणजे स्वामींचे नामस्मरण करणे. स्वामींच्या नामस्मरण करण्याला वेळ काळ काहीही लागत नाही. फक्त भावपूर्ण श्रद्धेने श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे अकरा वेळा नामस्मरण करायचे आहे. स्वामींच्या नामस्मरणातच आपले खूप काही पुण्य जमा होते. त्यामुळे फक्त निर्मळ भावाने श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करायचे आहे. आणि पुढील सेवा ती म्हणजे रोज तारक मंत्राचे वाचन करायचे आहे. तारक मंत्र म्हणायचे आहे. ज्या स्वामी भक्तांना तारक मंत्र म्हणता येत नसेल त्यांनी ऐकले तरी सुद्धा चालते. त्यामुळे तारक मंत्रामध्ये सुद्धा खूप अगम्य अशी शक्ती आहे. तारक मंत्र म्हणजेच तारणारा, त्यामुळे तारून ठेवणारा, आपल्याला संकटातून हरण करणारे, आपले संकटापासून दूर ठेवणारे आपले स्वामी महाराजांचे तारक मंत्राचे वाचन आपण रोज करायचे आहे, तारक मंत्र रोजच्या रोज म्हणायचे आहे. यातील कोणतीही एक सेवा तुम्ही येत्या सहा मे पर्यंत केली तर त्यातील खूप काही पुण्य आपल्यास मिळण्यास मदत होईल. तसेच आपल्या आयुष्यातील दुःख संकटे स्वामी स्वतःहून दूर करतील. स्वामी शेवटी सांगतच असतात, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीमागे आहे. मग आपण आपली भक्ती निर्मळ मनाने भावपूर्ण श्रद्धेने करायची आहे आणि ही सेवा करून आपण आपले सर्व दुःख संकटे स्वामींच्या चरणी ठेवायचे आहे. स्वामी स्वतःहून ते सर्व दुःख हरून तुम्हाला तारणार आहेत. त्यामुळे भक्त हो, अगदी मनापासून आजपासून तुम्ही यातील कोणतीही एक सेवा किंवा सर्व सेवा जमत असेल तरी सर्व सेवा तुम्ही करू शकता, पण येत्या सहा मे पर्यंत यातील कोणतीही एक सेवा तुम्ही आवर्जून करावी. स्वामी भक्त हो, शेवटी आपले स्वामी आपल्यासोबत सदैव अखंड आहेत, आपल्या पाठीशी खंबीर आहेत. त्यामुळे त्यांची भक्ती आपण निर्मळ मनाने करायची आहे, भावपूर्ण श्रद्धेने करायची आहे. स्वामी आपल्याला तारणारच आहेत. त्यामुळे ही सेवा तुम्ही येत्या सहा मे पर्यंत आवर्जून करा आणि त्याचा पुण्याचा लाभ सर्वांनी घ्या. तर आजचा व्हिडिओ हा सर्वांना आवडला असेल अशी मी आशा व्यक्त करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबविते. श्री स्वामी समर्थ.